क्लस्टर योजनेला कोपरी येथील दौलतनगरमधील नागरिकांचा विरोध, पुनर्विकासाची स्थानिक नागरिकांची मागणी. क्लस्टर योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असला तरी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच क्लस्टर योजनेला नागरिकांनी विरोध केलाय. केवळ विकासाच्या फायद्यासाठी क्लस्टर योजना आणली जात असल्याचा आरोप कोपरी येथील दौलतनगरमधील नागरिकांनी केला आहे. आम्हाला क्लस्टर नको, तर आमचा केवळ पुनर्विकास करू द्या, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. ठाणे पूर्वेतील कोपरी या भागात दौलतनगर वसाहत आहे. या वसाहतीत जवळपास 15 इमारती असून 200हून अधिक कुटुंब वास्तव्यास आहेत. यामधील काही इमारती या धोकादायक आणि मोडकळीस आल्यात. त्यामुळे येथील रहिवाशांनी इमारतीचा पुनर्विकास प्रकल्प हाती घेतलाय. त्यानुसार 2022 रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत इमारतीच्या पुनर्विकासाच्या भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. मात्र कालांतरानं विकासक आणि कमिटीनं कोणालाही विचारात न घेता क्लस्टर योजनेचा घाट घालण्यात आला असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. सुरुवातीला इमारतीचा पुनर्विकास यश अशोका विकासक करणार होता. मात्र आता विकासकाच्या भागीदारीत सगे सोयरे घुसवले असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तसंच या भागातील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड असल्याचंही स्थानिकांचं म्हणणं आहे. दौलतनगर भागातील 15 इमारतींचा पुनर्विकास करण्याचं आम्ही नियोजन केलं. 2022 रोजी यश अशोका या खाजगी विकासकासोबत करार देखील केला. मात्र 2024मध्ये कमिटीनं आम्हाला विश्वासात न घेता आपल्याला क्लस्टर योजनेत इमारतीचा पुनर्विकास करायचा असल्याचं सांगितल्यानंतर आमच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचं स्थानिक रहिवासी वैभव भोसले यांनी सांगितलंय.
ओके. हा.
हा, काय सांगाल दौलतनगर सोसायटी बद्दल? जो प्रॉब्लेम रहिवाशांबद्दल झालाय तो काय तुम्हाला सांगायचं?
नमस्कार, मी दौलतनगरचा रहिवासी वैभव भोसले. आज इथे आमच्याकडे दौलतनगरचं रिडेव्हलपमेंट जे चालू होतं ते 2016 पासून ही सगळी प्रोसिजर चालू आहे. 2016मध्ये विकासक आमचे ठरले गेले, मान्य झाले, पण आज 2024 पर्यंत आम्ही इथं उभे आहोत, पण अजूनही आमचं रिडेव्हलपमेंट असं हे काय पुढे सरकलेलं नाही. 2022मध्ये आमची रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट झालेली आहे. त्याच्यानंतर त्या रिडेव्हलपमेंट अग्रीमेंटनंतर आज आम्हाला असं कळलेलं 2024मध्ये जूनमध्ये की आम्हाला क्लस्टरमध्ये टाकलं गेलेलं आहे. आमच्याकडे 110 मेंबर्सनी त्याच्यासाठी ऑब्जेक्शन नोंदवलेली आहे, क्लस्टर डिपार्टमेंटला ते टाकलेले आहे की आम्हाला क्लस्टरमध्ये जायचं नाही, तर आम्हाला कोणाचंच त्याच्यासाठी अप्रुव्हल नाही. आम्हाला आमचं जे नॉर्मल रिडेव्हलपमेंट आहे, जे 2022चे अग्रीमेंट झाले त्याच्यानुसार आम्हाला ते रिडेव्हलपमेंट करून मिळावं, ही सगळ्या पूर्ण रहिवाशांची म्हणजे अपेक्षा आहे.
आणि आम्ही त्याच्यासाठी सगळ्यांच्याकडे दाद मागतोय आणि आम्हाला प्रत्येकाला एक इंडिव्हिज्युअल अग्रीमेंट मिळून आम्हाला जर ते प्रॉपर झालं रिडेव्हलपमेंट, आम्हाला त्याच्यासाठी मंजुरी आहे. रिडेव्हलपमेंट व्हावं ही आमची इच्छा आहे.
दौलतनगरमध्ये एकूण किती सभासद आहेत तुमचे आणि किती जणांचा क्लस्टरला विरोध आहे?
एकूण सभासद आम्ही 205, म्हणजे तिकडे सदनिका आणि दुकान वगैरे असे आहेत, त्यातल्या 5 ह्या दुकानं जी आहेत ती आमची दौलतनगर सोसायटीचीच आहेत. तर 200 मेंबर म्हणजे मेंबर्स आहेत किंवा तिकडचे ते सदस्य आहेत, त्याच्यापैकी 110 जणांनी आक्षेप नोंदवलेला आहे.
आता सध्या जी दौलतनगरची कमिटी